शरद पवारांऐवजी आता यशवंतराव चव्हाणांचा फोटो, अजित पवार गटाच्या कार्यालयात नवा बदल. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडल्यानंतर माझे फोटो वापरू नका, असे आदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अजित पवार गटाला दिले होते. शरद पवार यांच्या बुधवारच्या वाढदिवसापर्यंत ठाण्यात अजित पवार गटाच्या कार्यालयात तसेच इतर ठिकाणी शरद पवार यांचे फोटो दिसत होते. मात्र वाढदिवस होताच कार्यालय आणि इतर ठिकाणाहून त्यांचे फोटो काढण्यात आले. त्यांच्याऐवजी आता यशवंतराव चव्हाण यांचे फोटो लावण्यात आले आहे. ठाण्यात अजित पवार गटाच्या नवीन कार्यालयाचे नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी उद्घाटन झाले. त्यावेळीही प्रवेशद्वारावरील बॅनरवर शरद पवारांना पहिले स्थान देण्यात आले होते. तसेच कार्यालयात प्रवेश केल्यावर पहिला फोटो शरद पवार यांचाच होता. शरद पवार हे आमचे दैवत असून ते आमच्या हृदयात असल्याने त्यांचे स्थान कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, अशी भावनाही व्यक्त केली होती. कार्यालयाच्या बॅनरवर कार्यालयात शरद पवार यांच्या फोटोऐवजी ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांचे फोटो लावण्यात आले आहेत. याविषयी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे ठाणे शहर अध्यक्ष आनंद परांजपे यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.
शरदचंद्रजी पवार साहेब हे आम्हाला कालही श्रद्धेय होते, आजही आहेत आणि उद्याही असणार आहेत. ज्या वेळेला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी एक वेगळी राजकीय भूमिका घेतली, त्यावेळेला ठाण्यातल्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, म्हणजे मी असेन, प्रदेशचे सरचिटणीस नजीब मुल्लाजी असतील, त्याचप्रमाणे ठाण्यातल्या बहुतांश कार्यकर्त्यांनी ही माननीय अजितदादा पवार साहेब यांनी जी वेगळी राजकीय भूमिका घेतली त्याच्याबरोबर जायचा आम्ही निर्णय घेतला आणि नवीन कार्यालयाचं उद्घाटन नऊ ऑगस्टला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व प्रांताध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेब या दोघांनी मिळून या कार्यालयाचं उद्घाटन त्यावेळेला आम्ही केलं आणि त्यावेळेला उद्घाटन केलं त्यावेळेला आदरणीय पवार साहेबांचा फोटो ऑफिसच्या बोर्डावर होता, पण माननीय आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान पवार साहेबांनी स्वतः सांगितलं की माझा फोटो ह्यापुढे वापरायचा नाही आणि म्हणून त्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करत आम्ही कालच त्यांचा जो फोटो बोर्डवरचा होता, अत्यंत वेदना आणि दुःख आम्हाला खरं तर झालं, पण तो काढून महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री ज्यांनी महाराष्ट्र घडवला असे यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो आम्ही बोर्डावर लावलेला.